आम्ही सगळे निघालो आहे फिरायला. फिरायला जाण्यापेक्षा म्हटलं म्हणता येईल देवदर्शनाला. देवदर्शनाला जाण्याचा प्लॅन हा वेळेवर ठरला आणि आज संडे आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण निघालेलो आहे. आणि हे छोटं बाळसुद्धा रेडी आहे. देवीला जाण्याचा प्लॅन हा अचानक ठरल्यामुळे काही तयारी करता आली नाही, त्यामुळे देवीला साडी घ्यायची होती, ती घेतली घेण्यात आली नाही. त्यामुळे पाचोड रोडवर एक बॉम्बे क्लॉथ स्टोअर शॉप दिसलं आणि तिथे साडी घेण्यासाठी गेलो. त्या दुकानामध्ये साड्या पाहिल्या. साडीची क्वालिटी एक नंबर आणि रेट पण रिजनेबल लावली. हे दुकान खरंच खूप मोठं आणि खूपच छान आहे. मी जालन्यामध्ये असं दुकानसुद्धा पाहिलेलं नाही आहे. आणि तिथे लावलेले ड्रेस पण खूप छान होते, पण आमच्याकडे वेळ नसल्यामुळं काही बघता आला नाही, शॉपिंग करता आली नाही, कारण की आम्हाला पुढे देवीला देवीच्या दर्शनासाठी जायचं होतं. पण नेक्स्ट टाईम जर ड्रेस घ्यायचा असेल तर तिथे मी नक्की व्हिजिट करणार आहे, कारण की त्या पॉलिथिन जी दिली होती त्यांनी त्याचीच क्वालिटी एवढी छान, तर तिथल्या ड्रेसची आणि साड्यांची क्वालिटी तर एक नंबर असणार आहे. हे बॉम्बे क्लॉथ स्टोअर पाचोड रोडला आहे आणि हे शॉप खरंच खूपच छान आहे. मला खूप आवडलं. मी पुढच्या वेळेस इथे नक्की येणार आहे शॉपिंगसाठी आणि जे पाचोडला राहत आहेत त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे. त्यानंतर आम्ही तिथून निघालो देवीकडे जाण्यासाठी, म्हणजे चोंढाळा देवी ही पैठण तालुक्यातील हिरवा चोंढाळा गावामध्ये आहे. रेणुका देवी नावाने हिला ओळखलं जातं, जी माहूरगड येथील रेणुका मातेचं जे उपपीठ मानलं जातं. हे मंदिर खूप प्राचीन आहे. शेकडो वर्षापासून जे हे खूप जुने मंदिर आहे. आणि आत्ता चोंढाळा देवीच्या मंदिरासमोर आम्ही पोहोचलेलो आहोत. हे पूर्ण चोंढाळा देवीचं मंदिर आहे. दगडांपासून बांधकाम केलेलं आहे याचं आणि इथून मंदिराकडे आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे. तर आता तुम्हाला मी मंदिर दाखवते. हा मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे.
ही देवी नवसाला पावणारी आहे. नवरात्रामध्ये इथे यात्रा उत्सव मनवला जातो. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जे हे पोल दिसत आहेत ते दगडांपासून बनवलेले आहे. हे बांधकाम खूप जुनं आहे. त्यानंतर देवीची पूजा करण्यासाठी जी साडी घेतली होती ती साडीने खणानारळाने ओटी भरून देवीची पूजा केली आणि सगळ्यांनी देवीचं दर्शन केलं. देवीला जी साडी घेतली होती ती त्या देवीच्या तिथे बसलेल्या काकूंनी ती देवीसमोर ठेवून दिली. देवीसाठी शिदा आणलेला होता तोही दिला. हा देवीचा तांदळा, चोंढाळा देवी, नवसाला पावणारी. देवीचं दर्शन पूजा झाल्यानंतर मंदिरामध्ये दिवा आणि अगरबत्ती लावू देत नाही, त्यामुळे मंदिराच्या बाहेर दिवा लावायची पद्धत आहे. त्यामुळे मंदिराच्या बाहेर येऊन देवीची आरती केली आणि अगरबत्ती लावली. त्यानंतर मंदिराच्या परिसरात वहिनी आणि बाळ फोटो काढत होतं आणि नंतर बाळाने जेवण केलं. आम्ही सगळ्यांनी घरूनच टिफिन आणला होता. मंदिराच्या परिसरात आम्ही मंदिरातच जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर परत एकदा जाण्या अगोदर सगळ्यांनी देवीचं दर्शन केलं आणि त्यानंतर तिथून निघालो. आणि नंतर अंबडच्या देवीला, मत्स्योदरी देवीला जायचे, तर त्या देवीला जाण्यासाठी निघालेलो आहोत. मत्स्योदरी देवी ही अंबडमध्ये आहे. जालन्यापासून ते अठ्ठावीस किलोमीटरवर दूर आहे.
अंबड शहरामध्ये एका माशाच्या आकाराची टेकडी आहे, त्यामुळे त्या देवीला मत्स्योदरी देवी असं नाव पडलं. आणि हे मत्स्योदरी देवीच्या परिसरात आपण पोहोचलेलो आहे. त्यानंतर देवीच्या दर्शनाला जायचं आहे. इथे देवीच्या मंदिराबाहेर स्टॉल लागलेले पूजेच्या साहित्यांसाठी. आणि मत्स्योदरी देवीचं हे पायऱ्या पूर्ण दगडांपासून बनवलेलं आहे आणि हे मंदिर पण खूप प्राचीन आहे. या मंदिराची स्थापना अहिल्याबाई होळकर यांनी केलेली आहे. मार्कंडेय ऋषींनी केलेल्या तपामुळे या देवींचं प्रकट झालं. आणि हे मंदिर मंदिरा मंदिरात महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही देवीच्या रूपांचे दर्शन होते. तांदळाच्या मूर्तीमध्ये पाहायला मिळते. आणि हे मंदिर वरतून अशा प्रकारे दिसते. दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात शारदीय नवरात्रोत्सवाच्या काळात इथे भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. आणि दरवेळेस जालन्यामध्ये या देवीची सातव्या माळीची सुट्टी पण जाहीर केलेली आहे. दरवेळेस सातव्या माळीची सुट्टी असते. या देवीचे विशेष महत्त्व आहे. आणि इथे अहिल्या देवींचे स्मारक उभारलेले आहे. त्यांनी या मंदिराची स्थापना केली आणि देवीचं प्रकट हे मार्कंडेय ऋषींमुळे केलेल्या तपामुळे झाले. हे अशा प्रकारे अंबडच्या मत्स्योदरी देवीचं मंदिर आहे. याचं दर्शन आपण केलेलं आहे. आणि आजचा सुट्टीचा दिवस असा गेला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.